सहज बोलायला असं वाटतं स्ट्रगल करून.
बाय.
तुमच्यावरती गंभीर आरोप आज विधानसभेमध्ये केले गेले आहेत. विरोधी पक्षाकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. एका महिलेसंदर्भात गंभीर आरोप तुमच्यावरती केले गेले.
ते मुळातच दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता. दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा म्हसवड नगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची प्रत माझ्यासोबत आहे, निकालाची प्रत माझ्यासोबत आहे. निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल, बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे. मला वाटतं दोन हजार
सर, पण तुम्ही निर्दोष सुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. तुम्ही माफी मागितली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
तुषारजी, तुम्हाला खूप गडबड आहे, मी उत्तर देतोय, नंतर प्रश्न विचारा तुम्ही. तुमच्या प्रश्नाला उत्तर, तुमच्या प्रश्नाला
नाही नाही तुम्ही निर्दोष हे खोटं मीडियाला सांगताय. मी ते जे आहे ते वस्तुस्थिती समोर आणायचा प्रयत्न करतो.
मी नाही सांगतोय, कोर्ट सांगतोय. कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत, कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे. आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे त्या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या घटना घडली सतरा साली, एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे.
नाही, पण त्या महिलेचं मत आहे.
मला वाटते या देशात लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत. आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे. माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना, ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं, आठ दिवसापूर्वी, मी काय भावनिक त्या विषयात करत नाही, परंतु ज्या वडिलांनी माझ्यासाठी प्रचंड संघर्ष करून मला मोठा केला आणि वाढवला, इथपर्यंत आणलं, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंत अस्थि विसर्जन सुद्धा करू दिले नाही. इथपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं, पण ठीक आहे, शेवटी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात. मी जबाबदार पदावर काम करतो, माझ्याही काही जबाबदाऱ्या आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे.
म्हणजे
संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे. त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे, ते मी करणार आहे.
विषय पुढे सुरू होतो की तुम्हाला निर्दोष मुक्त केल्यानंतर सुद्धा तुम्ही आता शिक्षा ऐकवल्यानंतर त्या महिलेला त्रास सध्या देतात असा थेट आरोप संजय राऊत यांनी विजय वडेट्टीवार.
माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेंनी त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी. या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी. चौकशी करून जो कोण दोषी आहे, मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर, आणि जे काही खोटे कुभांड रचतायत, जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर, जे जे करतायत त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारवाई करावी.
ती महिला सतरा जर तुम्ही ते नागरे फोटो पाठवले की नाही हे खरं आहे की खोटं आहे तेवढं सांगा.
मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे, मी कुठलेही फोटो पाठवले नाही, तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे.
सर, कोर्टाची ऑर्डर वाचले, त्याच्यात लिहिलंय, ते स्पष्ट लिहिलं, तुम्ही कुठल्या अवस्थेत फोटो पाठवले ते सगळं वर्णन आहे कोर्टाच्या याच्यामध्ये.
वाचली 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 वाचली. त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही. मी आपल्याला जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी आब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार.
ती महिला सतरा तारखेपासून आंदोलन करणार आहे विधान भवनाच्या परिसरामध्ये.
सर, हिंदी में बताइए, आप पे एलिगेशन।
मला या संदर्भात माहिती नाही, मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे. माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल तर जो कोणी घडला असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, ज्यांनी कोणी केलं असेल.
सर, तुम्ही कोर्टात निर्दोष कोर्टाचा जे संदर्भ देताय, सर सर माझा एक मिनिट, माझा महत्वाचा प्रश्न, तुम्ही माफी मागितली त्या महिलेची कोर्टात, हो ऐका ना ते
प्रश्न असा आहे सर की कुठेतरी प्रश्न असा आहे की कुठेतरी तुम्हाला एकूणच नैतिकतेच्या जोरावर पाय उतार व्हावं अशा प्रकारचं विधान जे आहे ते विरोधी पक्ष देखील करताना दिसत आहेत. याकडे कशा प्रकारे?
मला हे कळत नाही की जी या देशाची सर्वोच्च व्यवस्था न्यायव्यवस्था आहे आणि न्यायव्यवस्थेने जेव्हा मला निर्दोष मुक्त केलेला आहे तेव्हा बाकी कुठल्या गोष्टीला किती महत्व राहतं आणि विरोधक काय म्हणतात, मला वाटतं याचा याला गांभीर्याने घ्यायचं काही कारण नाही. कारण तुम्ही कोण विरोधक आहे, त्यांनी वस्तुस्थिती माहिती घेतली का, परिस्थिती बघितली का, या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करावी आपण आणि मग त्याच्या उत्तर द्यावं. माझं म्हणणं काय आहे की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवण्यापेक्षा, चर्चा करण्यापेक्षा त्यांनी वस्तुस्थिती माहिती घ्यावी.
सर तुम्ही न्यायालय
आणि मी आज सांगतो की आपणाला की ज्यांनी असं काय घडलं असेल, मला माहिती नाही, असं काय घडलं असेल तर ज्यांनी कुणी केलं असेल त्याच्यावर कारवाई करा.
तर दुसऱ्या एका केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने तुम्ही ज्या ट्रस्टचे अध्यक्ष आहात त्या मायने ट्रस्ट, ते ट्रस्ट आणि कर्नाटक ट्रस्ट, तुमच्या दोघांवर त्यांनी म्हटले की जनावरांवर थुंकणारा कुत्रा असं तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटले, मी नाही म्हणत.
आता तुषारजी आपल्या माझा मोबाईल दे ना. आपण फारच तुषारजी पत्रकार म्हणून आपली पत्रकारिता फार उच्च दर्जाची आहे. आणि आम्ही मी मी सांगतोय मी मी सांगतोय तुमचं ऐकून घ्या ना, तुमचं ऐकतोय मी, तुम्हालाही सांगतो.
नाही नाही मी मी अहो सर, मी कोर्टाचं बोलतोय सर. ते मृत
आता आता हे हे बातम्या आहेत. एक पत्रकारिता म्हणून आपण सगळेजण पत्रकार आहात. एक पत्रकार माझ्या विरोधात गेल्या गेल्या सहा महिन्यापासून, सात आठ महिन्यापासून, तीन वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या लावतो. पंच्याऐंशी बातम्या याची आज जे आपण दोन दोन मिनिट दोन अरे राम ना बाबा, थांबा ना बाबा, थांबा ना बाबा, आला कधी मग दोन मिनिटं गडबड फार झाली तुम्हाला.
सर पंच्याऐंशी नाही जास्त असतील. मी तर तुम्हाला जाहीर आवाहन केले, तुमची बाजू मांडायला तयार आहे साहेब. तुम्ही मुलाखत द्या ना मला, खुलासा पाठवा.
एक पत्रकार एक पत्रकार पंच्याऐंशी बातम्या एकदम उच्च दर्जाच्या, ज्या भाषेला लेवल नाही, ज्या भाषेला मर्यादा नाही, एवढ्या खालच्या पातळीवरच्या बातम्या पंच्याऐंशी बातम्या एक पत्रकार एकतर्फी लिहितो, एकतर्फी बातम्या चालवतो. आणि ही ही कुठली पत्रकारिता? या संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून आपल्या मला आपल्यालाही माझी विनंती आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणता, चर्चा करता, सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एकतर्फी खालच्या म्हणजे जेव्हा संसदीय पत्रकारितेची भाषा नाही अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या देता आणि छापता, मला वाटते अशा पत्रकाराला उत्तर द्यायला मी बांधील नाही. पण माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही वस्तुस्थिती बघावी. मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच आणि मी मी विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये मी हक्कभंगाचा दाखल करणार.
सर तुम्ही माझ्याविषयी सगळ्या मीडियाच्या समोर बोललाय, मी तुम्हाला प्रश्न विचारतो की तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाने साहेब कुत्रा म्हटलंय, मी नाही म्हटलं.
Sir sir.